राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
Sangamner शहरातील नगरपालिकेजवळ असलेल्या अलनाई शेतकरी उत्पादक कंपनीच्या वतीनं शेतकऱ्यांना वाजवी किमतीमध्ये खतं, बियाणं, अवजारं, औषधं, पशुखाद्य यांची विक्री केली जाते. आमच्या कंपनीकडे जवळपास सोळा कंपन्यांची डायरेक्ट कामं असून शेतकऱ्यांना कंपनीच्या दरामध्ये मटेरियल मिळतंय, अशी ग्वाही अलनाई शेतकरी उत्पादक कंपनीचे संचालक साहिल फटांगरे यांनी दिली आहे.
आपली कंपनी ही नगरपालिके शेजारी प्रतिभा फोटो स्टुडिओ शेजारी संगमनेरला आहे आणि आपल्या कंपनीद्वारे अ, खते, बियाणे, औषधे, पशुखाद्य इत- यासारख्या सेवा अतिशय कमी दरामध्ये शेतकऱ्यांना दिल्या जातात. शेतकऱ्यांचीच शेतकऱ्यांसाठीची आपली कंपनी आहे. आता उदाहरणादाखल मी तुम्हाला सांगतो, आपल्याकडे अमूल अ, कंपनीचं, अमूल जी दूध क्षेत्रात सगळ्यात अग्रगण्य कंपनी आहे, त्यांचं पन्नास किलोचं पशुखाद्य हे फक्त चौदाशे पन्नास रुपयामध्ये उपलब्ध आहे. आणि अ, अ, ही चाऱ्याची ज्वारी आहे पंचवीस पंचवीस कटवाली, म्हणजे दोन ते तीन वर्ष अ, हे चालतं. आणि अ, जो आपण घास करतो त्या घासाला ही अतिशय उत्तम पर्याय आहे. अ, याचं एकरी अ, चार किलो बियाणं लागतं, सातशे ऐंशी रुपये किलो प्रमाणे हिचं बियाणं भेटतं. आता उदाहरणादाखलच अ, बोलायचं झालं तर हे आपल्याकडे अ, टोकन यंत्र आहे, अ, ज्याने मका, सोयाबीन अ, यासारख्या पिकांची लागवड होते. अ, हे आपल्याकडे अ, पाच हजार रुपये किमतीला उपलब्ध आहे. जी टी शक्ती कंपनीचं हे मशीन आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं की तुम्हाला शेतीविषयी काही पण अ, अ, हवे असल्यास खते, बियाणे, औषधे, अवजारे, पशुखाद्य, तर ते आपल्याकडे अतिशय कमी दरामध्ये उपलब्ध आहे आणि शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ जरूर घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. यामध्ये सोयाबीन, मका, भुईमूग अ, य- तसेच अ, म्हणजे जवळजवळ याच्या चाळण्या असतात वेगवेगळ्या, त्या प्रत्येक पिकाप्रमाणे ती चाळणी जर सेट केली तर जवळजवळ सर्वच पिकांची लागवड आपल्याला याच्या माध्यमातून करणं शक्य आहे.
शेतकऱ्यांना सोयाबीन, मका, हरभरा, भुईमूग ही बियाणं कृषी विभागाच्या सबसिडीमार्फत पुरवली जात आहेत. तर भारतामध्ये नंबर एकवर असलेल्या अमूलसारख्या दूध उत्पादनामध्ये अग्रेसर कंपनीचे पशुखाद्य फक्त चौदाशे पन्नास रुपयामध्ये अलनाईच्या माध्यमातून मिळत आहे.
अलनाई कंपनीनं घास या चारा पिकाला पर्याय म्हणून अनंत या गवताच्या पेरणीची शिफारस केली आहे. याच्या वीस ते पंचवीस कापण्या होतात. कंपनीद्वारे सभासदांना वर्षभर युरिया आणि दाणेदार खतांचा पुरवठा केला जातो. संगमनेर तालुक्यातील शेतकरी आणि दूध उत्पादकांनी एकवेळ कंपनीला अवश्य भेट द्यावी असं आवाहन अलनाईचे संचालक साहिल फटांगरे यांनी केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.